नमस्कार मंडळी, बॉलिवूडची ग्लॅमरस आई म्हणून नावारूपाला आलेली लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री म्हणजे smita jayakar. Smita jayakar यांचा आजतागायत अभिनयाच्या बाबतीत त्यांचा कोणीही हात धरू शकले नाहीत. smita jayakar यांचा जन्म गिरगाव येथील एका मराठमोळ्या कुटुंबात झाला होता. smita jayakar यांनी मराठीसह हिंदी कलाक्षेत्रात जास्त लोकप्रियता मिळवली. घुटन ही smita jayakar यांची पहिली हिंदी मालिका की या मालिकेमुळे ते घराघरात जाऊन पोहोचल्या. यातूनच पुढे त्यांनी हम दिल दे चुके सनम या चित्रपटात ऐश्वर्या राय यांच्या आईची भूमिका साकारली व देवदास यासारख्या सुपरहिट चित्रपटात त्यांनी काम केले. मराठीत सुपरहिट झालेल्या सत्व परीक्षा या चित्रपटात त्यांनी नकारात्मक भूमिका साकारली होती. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या सावत्र आईची भूमिका प्रचंड गाजली होती. तर मंडळी, ही झाली smita jayakar यांची कलाक्षेत्रातील कारकीर्द. तर मंडळी, smita jayakar यांचे पती कोण आहेत तुम्हाला ठाऊक आहे का? जाणून घेऊ संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपल्या safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. smita jayakar यांच्या पतीचे नाव मोहन जयकर असं आहे. अठरा डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर रोजी या दोघांनी लग्नगाठ बांधली. या दोघांचा प्रेमविवाह झाला आहे. मोहन जयकर हे प्रसिद्ध वकील आहेत. smita jayakar सांगतात की माझ्या कारकिर्दीत माझ्या पतींचा मला खूप पाठिंबा होता. आमचे दोघांचे क्षेत्र खूप वेगळे आहे, तरी देखील त्यांनी मला खूप पाठिंबा दिला. आज जी काही मी आहे ते फक्त आणि फक्त त्यांच्यामुळेच आहे. मात्र तरीसुद्धा smita jayakar यांनी वयाच्या छप्पनव्या वर्षी दुसरे लग्न केले आहे. त्यामुळे सोशल मीडियावर या चर्चेला प्रचंड उधाण आलं आहे. तर मंडळी, smita jayakar यांनी आपले पती मोहन जयकर यांच्यासोबतच पुन्हा एकदा विवाह केला आहे. त्यांच्या लग्नात कलाकारांनी देखील हजेरी लावली होती. त्या फार खुश होत्या. त्या त्यांच्या दुसऱ्या लग्नात नवरीप्रमाणेच नटल्या होत्या. लग्नाच्या चाळीसाव्या वर्षी त्यांनी पुन्हा एकदा लग्नाचा आनंद घेतला. जी स्वप्ने अपूर्ण राहिली होती ती त्यांनी या लग्नात पूर्ण करून घेतले. या जोडप्यास सिद्ध जयकर आणि मसुमा जयकर ही दोन मुले आहेत. सिद्ध हा फिल्म एडिटर म्हणून काम करतो. शाहरुख खान यांच्या रावण या चित्रपटासाठी त्यांनी एडिटिंग केले आहे. तर मंडळी, कशी वाटली smita jayakar यांची संपूर्ण कहाणी आणि त्यांचा कुठला चित्रपट तुम्हाला जास्त आवडतो हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.